अमरावती येथे श्रीमंत सावजी सेठ यांनी 22 वर्षे अगोदर सुरू केलेले संत गजानन महाराज पायदळवारीचे दर्यापूर शहरात आगमन होताच संजीव पाटील भारसाकडे, भैया पाटील भारसाकडे परिवारातर्फे गुरुकृपा मंगल कार्यालय समोर भव्य स्वागत करण्यात आले. त्यानंतर श्रीची आरती महाप्रसाद देण्यात आला. त्यानंतर सकाळी 26 नोव्हेंबरला पालखीचे तिथून प्रस्थान झाले. त्यानंतर सकाळी 26 नोव्हेंबरला पालखीचे तिथून प्रस्थान झाले व ती पालखी श्री गणेश लक्ष्मी पार्क येथील संजू भारसाकडे यांच्या निवासस्थानी आगमन झाले असता फुलांची रोडवर आरास करीत त्या ठिकाणी पालखीचे आगमन असता त्या ठिकाणी आरती पूजा पुष्पहार अर्पण करण्यात आले. संजीव पाटील भारसाकडे व शीतल संजीव भारसाकडे यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. त्यानंतर त्याच ठिकाणी एकादशी असल्यामुळे साबुदाणा उसळ व मेंदूवडा नाश्ता देण्यात आला. त्यानंतर भूषण उर्फ भैया भारसाकडे व सुदर्शन भूषण भारसाकडे यांच्या हस्ते पूजा करून पालखीचे लोचवाड्याकडे प्रयाण झाले. त्यानंतर प्रसाद हॉटेल या ठिकाणी सतीश पाटील भारसाकडे यांच्या हस्ते पूजा करण्यात आली व त्या ठिकाणी सुद्धा चहा पान देण्यात आले व त्यानंतर पालखीचे गजानन महाराज शेगावकडे करण्यात आले.
नमस्कार, मी संजय नानासाहेब भारसाकडे. श्री संत गजानन महाराजांची पालखी अमरावती ते शेगाव जाणारी माझी श्रीकांत चावजी यांची भेट अचानक आराळ्या येथे झाली होती आणि त्यांना मी विचारले असता की तुमची व्यवस्था कोण करते, तर त्यांनी मला सांगितलं की आमची व्यवस्था कोणीच करत नाही. तेव्हापासून एक 20 वर्षापासून मी त्यांची व्यवस्था दर्यापूर येथे करत असतो. रात्री त्यांच्या निवासाची पण व्यवस्था करतो. रात्री भोजन करून ते लोक आराम करतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी माझ्या घरी येऊन नाश्ता वगैरे करून निघतात. 17 लोकांची पालखी आज जवळपास 500 लोकांवर येऊन ठेपलेली आहे आणि खूप नियोजनबद्ध त्यांची शिस्त असते. आणि ते दर्यापूर येथून निघत असताना माझ्या घरून निघाल्यानंतर भारसाकडे हार्डवेअर, त्याच्यानंतर प्रसाद रिफ्रेशमेंट इथे येऊन शेगावकरिता ते रवाना होतात.
Thank you.
Rameshwar Makode, the sting operation news, Daryapur.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.